तब्बल आठ महिन्यानंतर वाजली शाळेची घंटा आणि विद्यार्थी आनंदले. शाळांनी अनुभवला विद्यार्थ्यांचा किलबिलाट. तब्बल आठ महिन्यानंतर शाळेची घंटा वाजली आणि पोरांचा किलबिलाट सुरू झाला. आजपासून सुरू झालेल्या इयत्ता नववी ते बारावीच्या वर्गासाठी विद्यार्थी उपस्थित झाले आणि शाळा गजबजून गेली. शाळेची घंटा वाजली आणि सोशल डिस्टन्सिंग पाळत शिस्तीत विद्यार्थी वर्गात पोचले. एका वर्गात पंचवीस विद्यार्थी अशा पद्धतीने विद्यालयांनी वर्गखोल्यांची रचना करून शासनाच्या नियमांचं पालन केलं. सातारा जिल्ह्यातील बहुसंख्य शाळा आज विद्यार्थ्यांनी गजबजून गेल्या. तब्बल आठ महिन्यानंतर विद्यार्थ्यांनी शाळेचं तोंड पाहिलं आणि खऱ्या अर्थानं ऑनलाईन शिक्षणापेक्षा शिक्षकांनी शिकवलेलं अवगत केलं. तब्बल आठ महिन्यांनी विद्यार्थ्यांनी शाळेला पाहिलं आणि शाळेनं विद्यार्थ्यांना पाहिलं, त्यामुळे शाळाही आनंदून गेली. सोमवारपासून शाळा भरणार या पार्श्वभूमीवर विद्यालयांनी विद्यालये निर्जंतुक करून घेतली होती. याचबरोबर आवश्यक त्या शासनाच्या सूचनांचं पालनही केलं होतं. बहुसंख्य विद्यालयात विद्यार्थ्यांना टेम्परेचर चेक करून सोशल डिस्टन्सिंग पाळत शिस्तीत वर्गात घेण्यात आलं. बऱ्याच दिवसांनी शाळेत विद्यार्थी आल्यामुळे विद्यार्थी आणि शाळा दोघेही आनंदून गेले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.